नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, आज एक नवीन व्हिडिओ आहे, खतरनाक व्हिडिओ आहे. या व्हिडिओत सांगायचं काय आपल्याला, तर देशाचे पंतप्रधान बदलू शकते का, अशा आता बऱ्याचशा न्यूज चॅनलवर चर्चा आहे आणि लोकही गावागावात विहिरीवर चौकात बसून चर्चा करून राहिले का पंतप्रधान कोण व्हायला पाहिजे, नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावरून जाऊ शकते का आणि रंगा बिल्लाचा नंबर मग कुठं लागन, असे अनेक लोक चर्चा करून राहिले. तर आपल्याला आज त्याच्यावरच व्हिडिओ घ्यायचा आहे का ह्या चर्चेले उधाण कुठून आलं. आता लक्ष द्या, देशाचे पंतप्रधान एखाद्या वर्षाच्या आत, ठीक आहे, गडकरी पंतप्रधान पदावरून पायउतार होऊ शकते आणि त्याच्या जागी नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकते. पण नितीन गडकरीले डावलून अमित शहा पंतप्रधान होऊ शकते का? ठीक आहे, हेही सगळ्यात मोठा चर्चेचा विषय आहे. पण ही चर्चा सुरू कुठून झाली तर लक्ष द्या, आजचा विषयच तो आहे. ठीक आहे, BJP, ठीक आहे, BJP माय होय, ठीक आहे, RSS माय होय, ठीक आहे, कोणाची? BJPची. म्हणजे BJP जन्माला आली RSSमधून, ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, जे RSS आहे, ठीक आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, याच्यातून जन्माला आलेलं पिलांटू म्हणजे BJP. आता हे जे BJP जन्माला आली, हे BJP, ठीक आहे, 80ले जन्माला आली. त्याच्या अगोदर जनसंघ म्हणून होता, पण त्याचं काही एवढं काम चाललं नाही. मग यानं नवीन पक्ष जन्माला घातला, भारतीय जनता पार्टी. आता त्या, ठीक आहे, RSSचे जे हेड आहे मोहन भागवत, ठीक आहे, मोहन भागवत यानं आत्ता स्टेटमेंट केलं. आणि स्टेटमेंट का केलं, का स्टेटमेंट केलं पहा आता, मोहन भागवत RSSचे प्रमुख आहे, यानं स्टेटमेंट केलं का 75 वर्षाच्या कोणत्याही व्यक्तीने राजकारणात सक्रिय राहू नये, ठीक आहे, त्याने राजकारणातून संन्यास घ्यावा. आता पुढच्या महिन्यात मोदी भाऊसाहेब हे 75 वर्षाचे होणार आहे. मग आता 2 महिन्यात हे 75 वर्षाचे होणार आहे. मग आता RSSची हिंमत आहे का का मोदीले पदावरून काढू शकते? ठीक आहे, तर मोदीले पंतप्रधानच RSSनं बनवलं, ते काढू शकते. मग याच्या जागी कोण येऊ शकते? तर नितीन गडकरीचं नाव चालू आहे. कायच्यावरून चालू आहे? तर नितीन गडकरी एक मातब्बर नेते आहे. नितीन गडकरीने महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री पद हे उपभोगलं आहे. नितीन गडकरी साहेब आता केंद्रात आहे, विजनरी माणूस आहे, सर्व पक्षातल्या लोकायले लोकप्रिय माणूस आहे नितीन गडकरी. आणि त्याच्यामुळे नितीन गडकरी पंतप्रधान होत असन तर मोदीपेक्षा काही पटीनं चांगला बा, ठीक आहे, म्हणून ठीक आहे, नितीन गडकरीकडं सारे लोक म्हणजे साऱ्या पक्षातले, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असो, काँग्रेस असो, ठीक आहे, त्याच्यानंतर शिवसेना असो, ठीक आहे, त्याच्यानंतर समाजवादी पार्टी असो, सगळ्या पक्षातल्या लोकायले ठीक आहे, नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर एक चांगला, ठीक आहे, मॅसेज या भारतात तरी जाईल. ठीक आहे, काही बयाड बोंग्यापेक्षा, ठीक आहे, हे कधीही चांगले विजनरी माणूस आहे. का माणूस आहे? विजनरी माणूस आहे. बाहेर देशात काही गेले तर तिथून लगेच शिकून तंत्रज्ञान ते आपल्या देशात कसं लागू करता येईल याच्यासाठी तो माणूस नेहमी झटत असते. ठीक आहे, बाकी रोडच्या कामात किती खाल्ले किती ठेवले हे लोक जिकडे तिकडे चर्चा करत राहते, तो त्याचा विषय आहे. ठीक आहे, आपलाही विषय आहे तो. पण सध्या नितीन गडकरी हा विजनरी माणूस आहे. ठीक आहे, बांधकाम मंत्रालय त्याच्याकडं असताना, ठीक आहे, भारतातले रोड चकाचक करण्यामागं भारताचे रोड, ठीक आहे, 2 लेनचे 4 लेन 6 लेन, ठीक आहे, एक्सप्रेसवे हे, ठीक आहे, घडवण्यामागं त्याचं मोठं योगदान आहे. ठीक आहे, मोठाले फ्लायओव्हर ब्रिज, कारण रस्ते हे रक्तवाहिन्या आहे आणि रक्तवाहिन्या सदृढ करायचं काम नितीन गडकरी साहेबांनी केलं आहे. आता नितीन गडकरी साहेब पंतप्रधान का होऊ शकते? ठीक आहे, नितीन गडकरी साहेब पंतप्रधान का होऊ शकते? तर त्याचं कारण मी तुम्हाला तर सांगितलं का सगळ्या पक्षातल्या लोकांना आवडणारा माणूस, बीजेपीतला आवडणारा माणूस म्हणजे नितीन गडकरी. अशी एक नितीन गडकरीची लोकप्रियता आहे. दुसरं, नितीन गडकरीनं आता काही स्टेटमेंट केले आहे. तर नितीन गडकरी साहेबांना एक स्टेटमेंट असं केलं का या देशात 2 व्यवस्था तयार होऊन राहिल्या. ठीक आहे, या देशामध्ये अशा 2 व्यवस्था तयार होऊन राहिल्या का पैसेवाले लोक पैसेवाले होत आहे, म्हणजे श्रीमंत लोक श्रीमंत होत आहे आणि गरीब लोक गरीब होत आहे. त्याच्यामुळे विषमतेची दरी प्रचंड मोठी वाढलेली आहे आणि ही दरी कुठंतरी थांबली पाहिजे. ठीक आहे, याच्यावर सरकारनं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या सरकारने घरचा अहेर ते देऊन राहिले. ठीक आहे, पण असे स्टेटमेंट कॉन्ट्रोवर्शियल याच्या अगोदर बी त्यानं केले आहे. मग त्याच्यानंतर यानं दुसरं स्टेटमेंट केलं का, ठीक आहे, मी जात पात मानत नाही. याचं तिसरं स्टेटमेंट, ठीक आहे, ते म्हणते का, ठीक आहे, सरकार विरुद्ध असे वकील तयार व्हायला पाहिजे का त्यानं कोर्टात सरकार विरुद्ध याचिका दाखल करायला पाहिजे सरकार चुकीचं वागत असन तर. ठीक आहे, असे अनेक, ठीक आहे, त्याचे मुद्दे आहे. ठीक आहे, जो करेगा जात की बात, ठीक आहे, उसको मैं मारूंगा लात. ठीक आहे, असे स्टेटमेंट दिले आहे. त्याच्यानंतर ब्राह्मणाला आरक्षण का नको याच्यावर पत्रकार परिषदेत त्याच्या डिबेटा झाल्या आहे. ठीक आहे, अनेक गोष्टीवर त्यांनी आपलं मत मांडलं. पण आता, ठीक आहे, ठीक आहे, आता त्यांचे, ठीक आहे, अनेक गोष्टी चर्चेला येऊन राहिल्या जुन्या पुराण्या. ठीक आहे, त्यांना म्हणलं होतं का राजकारणात अनेक असंतुष्ट आत्मांचा महासागर आलेला आहे.
तर हे जे काही आता चर्चेत चालू आहे, तर या चर्चेच्या अनुषंगानं नितीन गडकरी जर देशाचे पंतप्रधान झाले तर तुम्हाला आश्चर्य वाटायला पाहिजे नाही, कारण हे फेरबदल होऊ शकते. ठीक आहे, कारण आता जे NDAचं सरकार आहे, म्हणजे मोदीचं सरकार आहे, हे दोन मेन माणसावर टिकून आहे. एक म्हणजे चंद्रबाबू नायडू आणि दुसरा म्हणजे नितीश कुमार. पण आता बिहारचं इलेक्शन आहे आणि बिहारच्या इलेक्शनमध्ये आता हे का गेम करते हे काही कोणाच्या लक्षात येत नाही. म्हणून ठीक आहे, ह्या मुद्दा सर्वात महत्त्वाचा होता का देशाचे पंतप्रधान बदलले आणि त्याच्या जागी नितीन गडकरी झाले. ह्या मोदी बापूसाहेबाच्या म्हणजे अनपढ गवाराच्या हातात असण्यापेक्षा नितीन गडकरी शिकले सवरले आहे, विजनरी आहे, बाहेर देशातून काही पाहून आले का लगेच देशामध्ये ते ॲक्सेप्ट करता येते का. जसं भारतात BOT तत्व आणलं, बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर, म्हणजे रोड बांधायचे आहे तर सरकारपाशी एवढे पैसे नाही तर प्रायव्हेट कंपन्या बांधन, ठीक आहे, टोल वसूल करण लोकांकडूनच आणि रस्ते चकाचक करण आणि वापरून झाले त्याचे पैसे वसूल करणं झाले का ते मात्र ठीक आहे खणून देईन, म्हणजे त्याचे पैसे खणले का टोल बंद करण आणि सरकार म्हणजे बिल बांधा, ठीक आहे, ऑपरेट करा, पैसे वसूल करा आणि आमच्या नावानं मग ट्रान्सफर करून द्या तुमचे पैसे, ठीक आहे, वसूल झाल्यावर. तर आता मला अमेरिकेतल्या एका माणसानं फोन केला होता का सर तुम्हीच हे काम करू शकता, ठीक आहे, ते काम म्हणलं कोणतं रे बुवा, तर सर म्हणे अमेरिकेत जर 2 करोडचा रोड बांधला असेल, 2 कोटीचा, तर त्याच्यावर टोल लागते म्हणे, ठीक आहे, किंवा 200 कोटीचा रोड आहे तर टोल लागला का त्याच्यावरून गाडी गेली, टोल कटला का पहिली गाडी गेली तिचे 200 कटले का 1,99,00,900, ठीक आहे, 99,800 रुपये, ठीक आहे, असे मायनस होते म्हणे. दुसरी, ज्या दिवशी टोलवरून जाणाऱ्या गाड्यावर डायरेक्ट डिजिटल स्वरूपात मोठा बोर्ड लावला आहे म्हणे, त्या गाड्यावाल्याच्या समोरच त्याच्या गाडीचे पैसे कटले का तिथून बी पैसे मायनस होते म्हणे त्या बोर्डवरून, आणि मग तिथं झिरो झालं का त्याचं ढोबर बंद. भारतात अशी व्यवस्था गडकरी साहेबांना आणायला पाहिजे. पैसे काटले काटले का तिकडं मोठ्या डिजिटल बोर्डवर प्रोजेक्ट कास्ट राहिले पाहिजे, त्या प्रोजेक्टची रक्कम त्याच्यातून कटायला पाहिजे. तर गडकरी साहेब थोडंसं काहीतरी करा, ठीक आहे, गरीब लोकायले न्याय द्या, बमाड पैसे लुटणं चालू आहे रोडवर, ठीक आहे, चांगल्या सुविधा देतो म्हणून, पण एवढाही टॅक्स वसूल नका करू का लोकांच्या खिशात खर्च करायला पैसे उरणार नाही. म्हणून पंतप्रधान मोदीच्या जागी, ठीक आहे, गडकरी झाले तर फक्त आम्हाला टॅक्समधून थोडीशी सूट द्यायचा, लोकांचे आता खर्च करायला पैसे उरून नाही राहिले, पुरा पैसाच टॅक्समध्ये चालला आहे, ठीक आहे. आणि जर या देशात शेतकऱ्याला न्याय देता आला, ठीक आहे, शेतकऱ्याले, ठीक आहे, मला माहीत पडलं का तुम्ही विलास शिंदे साहेबांसोबत भेटून, ठीक आहे, विलास शिंदे साहेबांचा नाशिकचा कन्सेप्ट जो शेतकऱ्याला समृद्ध करू शकते तो विदर्भात आणता येईल का याच्यासाठी प्रयत्न करत आहे. खूप चांगली गोष्ट आहे, गडकरी साहेबांचं आपण स्वागत करू का शेतकऱ्यांसाठी त्याला थोडासा कळवळा आहे आणि ते शेतकऱ्यासाठी, ठीक आहे, शेतकऱ्यासाठी विलास शिंदेनं जो प्रोजेक्ट ठीक आहे, विलासदादा शिंदेनं प्रोजेक्ट जो नाशिकमध्ये उभा केला तो असा प्रोजेक्ट नागपुरात किंवा विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी करता येते का याच्यासाठी त्याचे प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, शेतकऱ्याबद्दल काय करता येईल ते सांगा आणि त्याच्यासाठी शेतकऱ्याचे किती पोरं पाहिजे तेही सांगा. अमाप पोट्टे भेटून जाईन, पण आमच्या शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटला पाहिजे. ठीक आहे, त्याच्या मालाले भाव मार्केटमध्ये जरी नसन तर तो मिळवून देता आली पाहिजे, अशी व्यवस्था ठीक आहे आपल्या विदर्भात तयार करता येईल का, एवढं गडकरी साहेबांना करावं. ठीक आहे, भारतातल्या प्रत्येक शेतकरी समृद्ध कसा करता येईल याच्यासाठी एक पहिले विदर्भात पायलट प्रोजेक्ट करा आणि तो प्रोजेक्ट भारतभर राबवता येते का शासनाने हे पहा. माया मतानं तर ठीक आहे, गडकरी साहेबांना केंद्रीय मंत्र्याच्या जागी विलास शिंदे साहेबाले नेमाले पाहिजे असं मी म्हणतो, कारण विलास शिंदे साहेबाचं जेवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे शेतकऱ्यासाठी ते कुठेही नाही आणि एका जन्मात एवढं उभं करता येत नाही शून्यातून. म्हणून विलास शिंदे साहेबांचा सह्याद्री नाशिक नाशिकपासून 13 किलोमीटर मोहाडी नावाचं गाव आहे, तिचा सह्याद्री फार्म पाहिले जा, तुम्हाला अफलातून गोष्टी पाहायला भेटन. अशा विदर्भात या, ठीक आहे, अशा गोष्टी विदर्भात याव्या एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. आणि देशाचे पंतप्रधान नितीन गडकरी साहेब झाले तर त्यांचं आपण स्वागत करूया. तुम्हाला काय वाटते, व्हायला पाहिजे का, खालतं कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.